आता एक महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. लाभार्थींच्या उत्पन्नाबाबत माहितीसाठी प्राप्तिकर विभागाची मदत आता सरकार घेणार आहे. प्राप्तिकर विभागाकडे ज्या कुटुंबांचे 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न आहे अशा कुटुंबातील लाभार्थींना या योजनेमधून वगळण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या योजनेवरील उधळपट्टीला लगाम घालण्यासाठी योजनेमध्ये काही सुधारणा करण्याचा निर्णय नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारने मत पाहिजे म्हणून लाच दिली, मतांसाठी हा भ्रष्टाचार झाला अशी टीका आता अतुल लोंढे यांनी केली आहे.
आता कसं आहे, ईडीची रेड मारण्यापर्यंत हे लोक जाऊ शकतात. हे काय 10 रुपयासाठी पण ईडीची रेड मारू शकतात. हे घाबरवण्याचा प्रकार सुरू आहे. 2 करोड 63 लाखापासून माझी जी माहिती आहे ती 2 करोड 41 लाखापर्यंत आलंच आहे. 5 लाख महिला बाहेर केलेल्या आहेत आणि लोकांना सांगितलेलं आहे की जे इलिजिबल नाही आहे त्यांनी स्वतःच विड्रॉ केलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला मतं पाहिजे नव्हती तेव्हा तुम्ही मग लाच दिली का? तेव्हा लाज नाही वाटली तुम्हाला? तुमच्याकडे काय तहसीलदारांनी किंवा मग तलाठ्यांनी जे काही उत्पन्नाचे सर्टिफिकेट आहे ते बोगस दिलेत का? मग ज्यांनी ज्यांनी बोगस दिले त्यांना त्यांना सगळ्यांना सस्पेंड करा.
तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे सरकारचं धोरण आहे त्या सगळ्या संदर्भात आता काँग्रेसनं निशाणा साधलेला आहे. सरकारने मत पाहिजे म्हणून लाच दिली असं अतुल लोंढे यांनी म्हटलंय.